नमस्कार आपण बघत आहात धुमाकूड केंद्राचा दिलासा राज्यातील सोयाबीन शेतकरी उत्पादकांना दिलासा मिळालेला आहे केंद्र सरकारने पुढील नव्वद दिवसात तेरा लाख टन सोयाबीन हमीभावाने खरेदी करण्याचा निर्णय घेतला आहे यामुळे राज्यातील सोयाबीन पिकवणाऱ्या शेतकऱ्यांना मोठा फायदा होणार आहे शेतकऱ्यांनी पिकवलेलं सोयाबीन नाफेड आणि एससीसीएफच्या खरेदी केंद्रांवर खरेदी केले जाणार आहे केंद्र सरकारने महाराष्ट्रासाठी सोयाबीनची किमान आधारभूत किंमत चार हजार आठशे ब्याण्णव प्रत्येक क्विंटल इतकी निश्चित केलेली आहे केंद्र सरकारच्या या निर्णयामुळे सोयाबीनला चांगला भाव मिळण्याची आशा निर्माण झालेली आहे राज्यातील सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे कारण केंद्र सरकारने नव्वद दिवसात तेरा लाख टन सोयाबीन हमीभावाने खरेदी करण्याचा महत्वपूर्ण निर्णय घेतला आहे यामुळे राज्यातील सोयाबीन पिकवणाऱ्या शेतकऱ्यांना मोठा फायदा होणार आहे शेतकऱ्यांनी पिकवलेलं सोयाबीन नाफेड आणि एस सी सी एफच्या खरेदी केंद्रांवर खरेदी केले जाणार आहे केंद्र सरकारने महाराष्ट्रासाठी सोयाबीनची किमान आधारभूत किंमत चार हजार आठशे ब्याण्णव प्रति क्विंटल इतकी निश्चित केली आहे केंद्र सरकारच्या निर्णयामुळे सोयाबीनला चांगला भाव मिळण्याची आशा निर्माण झालेली आहे आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या धुमाकूळ महाराष्ट्र न्यूज ला वर सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा